शेळीपालक मंडळीनो, माझा तुम्हाला नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश दोन आहेत बघा. नेमक्या कुठल्या दोन उद्देशामुळे व्हिडिओ बनवला असेल. पहिला उद्देश माझ्या एका शेळीपालक बंधू असेल किंवा नाही मला माहीत नाही, त्यांना अशी कॉमेंट केली की हे 8 हात लाकूड 9 हात धलपी काढून सांगते, हा ह्याच्यामुळे एक बरं का. आणि दुसरं माझ्या बऱ्याच 2-3 बंधूंनी सांगितलं होतं तुमचं shed, शेळ्या, तुमचं काय खाऊ घालताय, तुमचा चारा, सगळं मामाली एकदा सांगा. ह्याचे दोन उद्देश आहेत बरं का. तर मला असं सांगायचं आहे बरं का, जो म्हणतो का नाही मला आता 8 हात लाकूड आणि 9 हात धलपी काढताय, मंडळी मला असं जर वाटत असेल तर एखादं परत अजून एक जणानं मला सांगावं की बाबा खरंच मी तुम्हाला काही चुकीचं सांगतोय म्हणून. आता मला तर वाटतंय, कारण माझी मला बी काही कळणार नाही. जरी एखाद्या वेळेस मी एखाद्याला चुकीचं सांगितलं असेल तरी मी माझी ती माफी मागतो बरं का. पण मी सरासरी कुणाला 8 हात लाकूड 9 हात धलपी हा माझा तीळ मात्र उद्देश नाही, कुणी भरकटून जावं हा माझा तीळ मात्र उद्देश नाही बरं का. म्हणून काही असते आता मी तिच्यावर तेवढं काही मी लक्ष देत नाही, इग्नोर करतो, पण त्याला माझं सांगणं आहे बरं का. सरासरी अशी कॉमेंट करणारे सरासरी नामर्द असतात, नामर्द, निष्क्रिय, कुठले तरी नपुसक. मग हे काय करतात, कुठेतरी काहीतरी एखादी कॉमेंट लिहून टाकायची म्हणून टाकायची, आवडलं नाही की कॉमेंट टाकायची. दादानो, टाकण्याबद्दल माझं दुमत नाही, प्रत्येकाला संविधानानं स्वातंत्र्य दिले, पण किमान त्याच्यामध्ये 50% तरी खरं असावं ना तुमच्या कॉमेंटमध्ये. आणि त्याच्यानंतर काही दादांनी सांगितलं होतं किंवा तुमच्या शेळ्या, shed, दादानो मी आज तुम्हाला माझ्या दिवसभरातलं नियोजन सांगतो, 1% सुद्धा काही दिशाभूल किंवा चूक काही सांगणार नाही बरं का, 1% बी सांगणार नाही. हे दिसत्यात ती माझं सगळ्या शेळ्या माझ्या आहेत. आता सध्या माझ्याकडं 6 पाटी 4 मोठ्या शेळ्या, असं 10 + 1 असे 11 नग आहेत माझ्याकडं, बाकी सगळं मी विकलंय. मग माझं त्याच्यामध्ये चाऱ्याचा प्रॉब्लेम असेल, माझं जमिनीचा प्रॉब्लेम असेल किंवा माझा वैयक्तिक प्रॉब्लेम, कारण मला बी जास्त होत नाही बरं का, म्हणून मी ते कमी केलं आहे बरं का. मला काही जास्त सांभाळायला मला सुद्धा काही उगट फुकट टेन्शन येते. मग मी आज तुम्हाला दिवसभरातलं नियोजन सांगणार आहे. नेमकं हे नियोजन मी दिवसभर काय टाकतोय काय नाही, मी काही शेळ्यांना वेगळं टाकत नाही बंधून, एकदम झिरो बजेटमध्ये. झिरो बजेटमध्ये मी शेळी पालन करतोय. तुम्हाला वाटेल की हे सांगतं एक आणि टाकतं एक, अजिबात नाही, 1% सुद्धा हे करत नाही. जरी ह्याच्यामध्ये कुणाला एका माझ्या दादाला जरी शंका आली, कधीही मला न विचारता माझ्या शेडवर येऊ शकताय. माझा पत्ता मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. धनेगाव धरणापासून, मांजरा धरणापासून 9 किलोमीटर अंतरावर माझं पूर्वेला गाव आहे. कधीही येऊ शकताय. मला काही माझ्याकडे काही परवानगी फिरवानगी काही लागत नाही. आपल्याकडं शेडला तिकीट नाही.
झालं, आता ह्याच्या विषयाला सुरुवात करतो. सुरुवातीला बंधूंनो, हे सुरुवात सांगतो नाही, shed सगळं माझं आहे, हे दाखवतो, हे shed माझं आहे, या शेळ्यासुद्धा माझ्या आहेत. मी सुरुवातीला सकाळी काय करतो, शेळ्या शेडमधून बाहेर काढतो. बाहेर काढल्यानंतर सगळी मी साफसफाई करतो, एकदम चकाचक shed साफसफाई करतो. साफसफाई केल्यानंतर मग एखाद्या वेळेस एखादा दिवस कमी जास्त होतोय माझ्या माझ्या काळजीनं बरं का. एखाद्या दिवस मला कंटाळा आला किंवा गावाला गेलो, एखादा दिवस मी साफ बी करत नाही. साफ करत असताना संध्याकाळचा जी मी गट्टा टाकलेला असतो का नाही शेळ्यांना, मी हिरवं संध्याकाळी सरासरी टाकतो बरं का, तो उरलेला गट्टा मी बाहेर टाकतो. मग त्याची साल असेल बारीक हिरव्या सारव्या पारव्या काड्या सगळं शेळ्याही सकाळी खायला सुरुवात करतात. मग ते सगळं खात्यात. तोपर्यंत मी 9 ते 10 पर्यंत शेळ्यांना काही सुद्धा टाकत नाही, अजिबात टाकत नाही. मग 10 ते 11च्या दरम्यान परत मी घरी येऊन आल्यानंतर आंघोळ फिंगोळ करून घरी येऊन येतो आणि ह्या शेळ्यांना हा घेवड्याचा भुसा टाकतोय. कुणी पावटा म्हणत असेल, कुणी घेवडा म्हणत असेल, कुणी राजमा म्हणत असेल, जे काय असेल ते. माझ्याकडं फक्त आता सध्या सोयाबीन आणि ह्या घेवड्याचा भुसा आहे, हे टाकतो. हे किती टाकतो, हे 2 कॅरेट टाकतोय बघा. हे जे असणारे फळांचे कॅरेट आहेत ह्याच्यामध्येच टाकतोय. माझ्याकडं गव्हाण नाही ना कुठलं काही नाही ना काही नाही ना काही नाही, हे सगळे जुगाड बनवलेलं आहे मी. हे कोंबड्यांचे असणारे सगळे त्या कोंबड्यांच्या भांड्यामध्ये काही भुसा टाकतो आणि ह्या 2-3 ट्रेमध्ये मी ह्यांना टाकून देतोय. मग हे टाकून दिल्यानंतर हे दिवसभर हेच का काडी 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 काहीच होत नाही. तर एक 10 अगर 15% शिल्लक राहत असेल मोठ्या काड्या, बारीक काड्या छोट्या काड्या, ती टरपलं टोरपलं सगळे शेळ्या खात्यात. खाल्ल्यानंतर 4 वाजता, 3 ते 4 वाजता मी परत माझ्या शेतात येतो. मग शेतात आल्यानंतर काय करतो, कुठल्याही सुबाबळीचा एक बहारा. सध्या काय झालं, सुबाबळीवर पण मावा पडलाय बघा, तर जिथं ज्याच्यावर मावा पडला नाही किंवा वरलं मवेचं तोडतो आणि खालचे जे काय आहेत का ना फांद्या, त्यांचा 1-2 गट्टे तयार करतो. मग 2 गट्टे तयार केल्यानंतर 3 ते 4च्या नंतर सांगतोय, तोपर्यंत काही टाकत नाही. 3-4 वाजता आल्यानंतर 2 गट्टे तयार करतो. 2 आणि ती मला उचलतील एवढी, माझ्या हिशोबाने एक 15 ते 20 किलोचा एक गट्टा असेल, 20 किलो 25 किलोच्या 30 किलोचा मला उचलत नाही. मग ते अंदाज त्या त्या हे ना मी उचललं तेवढं स्वतः उचलतो आणि ह्या माझ्या गव्हाणीवर टाकतो, कारण गव्हाण खालून फुटलेली, वरून त्या तारानं थोडं बांधलेलं त्याच्यावर टाकतो. एक गट्टा बाहेर टाकतो, एक गट्टा मध्ये टाकतो. हे 2 बाहेर वेगवेगळे का टाकतो, काही मारत्यात शेळ्या एकमेकाला म्हणून काही बाहेर खात्यात काही मध्ये खात्यात. हे खाल्ल्यानंतर पुन्हा ह्या शेळ्यांना मी काहीच टाकत नाही, पुन्हा काहीच देत नाही. ती किती वारडाल्या वरडाल्या सरासरी तुम्हाला सांगतो, त्यांनी गरज बी नाही, कारण ते साल सूल काय जेवढं खायचं तेवढं खात्यात. राहिलेलं परत सकाळी आणि संध्याकाळी काय करतो, आता सध्या माझ्या ह्या सगळ्या चारीची 40 शेळ्या गाभण आहेत बरं का. त्यातली एक शेळी तर माझ्या हिशोबानं आता येईल, त्याची डिलिव्हरी आता एका महिन्यात होईल असं मला वाटतंय, महिना दीड महिन्यामध्ये डिलिव्हरी होऊन जाते. मग ह्या शेळ्यांना काय करतोय मी, सध्या गव्हाचं भरडा 20 किलो गहून त्याच्यामध्ये 5 किलो खपरी पेंड, 20 किलो गव्हामध्ये 5 किलो खपरी पेंड टाकतो आणि त्याच्यामध्ये मात्र मी मिनरल मिक्सचर टाकतोय बरं का. सरकारी दवाखान्यातील माझ्या डॉक्टर बंधूंनी मला काही पुढे दिले ते एक दोन, ते पुढे आपले मिसळतो, जेणेकरून एक 25 ग्रॅम ते 50 ग्रॅम माझ्या हिशोबानं सगळ्या सगळ्या शेळ्यांना असेल ते 10-11 शेळ्यांना 50 ग्रॅम म्हणजे 5-5 ग्रॅम सगळ्यांना जाते. त्या पद्धतीत कालवतो. थोडं पाणी त्याच्यावर टाकतो. पाणी का टाकतो, पाणी टाकल्यानंतर ते जे मिनरल मिक्सचर आहे का नाही <coughs> त्याला चिटकलं जाते, नाही तर मिनरल मिक्सचर जर वेगळं झालं शेळ्या खात नाहीत, मध्ये हाडाचा भुसा असते. मग हे टाकल्यानंतर तीच शेळ्याचं कालवलं ना सगळं ते एक जीव होते, सगळं एकमूस होते. आणि प्रत्येक शेळीला 100 ते 150 ते 200 ग्रॅम सरासरी. कारण आता सध्या मी एकच टाईम खुराक चारतोय. पुन्हा शेळ्या जर जरा जवळ आल्या ना, काही शेळ्या माझ्या अजून थोड्या लांब आहेत, 3 शेळ्या थोड्या लांब आहेत, जवळ येतील तसं खुराक मी 2 टाईम देतो. आणि पुन्हा खुराकामध्ये कुठलंही तुम्हाला सांगतो एखादं टॉनिक, कुठलंही टॉनिक एखादा एखादा महिना पुढचं वापरतो आणि त्याच्यामध्ये तुमच्या सरकी पेंडीचा थोडा वापर करतो. ह्या अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे. मग सरकी पेंड आणि त्याच्यानंतर हे पण खुराक जास्त वाढवत नाही. मग हे दिवसभरामध्ये विशेष करून सांगतो, शेळ्यांना थोडा जर टाईम मिळाला ना, शेळ्या रवंत करतात, पुन्हा पोट व्यवस्थित होतंय, नाहीतर शेळी एक हावरट जाते. तुम्ही तिला टाकत जर गेलात तर कितीही खाती ती शेळी, कितीही टाका आणि कितीही खाणार. मग तिचा डायजेशन प्रॉब्लेम, संडास लागणार, पुन्हा काहीतरी बुळकांडी लागणार, पुन्हा ते तिचं वजन घटणार, पुन्हा खराब होणार. ह्या झंझटीपेक्षा ह्या रोटेशनमध्ये जर केलं सरासरी मी म्हणतो शेळ्यांना तुमच्या संडास लागणार नाही, बुळकांडी लागणार नाही, सर्दी होणार नाही. सर्दी का होणार नाही, शेळ्या बाहेर जायचा संबंध येणार नाही. आणि पुन्हा आठवड्यामधून एक दिवस काय करतो मी, माझ्या ह्याच्यामध्ये shed मध्ये गोळा करतो, धूर करतो त्या भुश्याचा, आणि त्याच्यावर 1 चमचा हळद, 1 चमचा तंबाखू, 1 चमचा साखर आणि 1 चमचा ओवा एवढा धूर करतो. हा धूर त्यांच्या नाकात गेला की सरासरी सर्दी होणार नाही. तुम्हाला सांगतो एका सुद्धा शेळीला तुमच्या सर्दीत बघा सर्दी नाही आहे ना, कुणाचं ढुंगण भरलेलं नाही ना, कुणाला हागवण नाही आहे. आणि थोडीफार जरी एखाद्या वेळेस एखाद्या चारा कमी जास्त खाण्यानं झाली, पण तोपर्यंत जर हा जर तुम्ही जर वाळलेला चारा टाकला ना, सरासरी त्यांना हागवण लागणार नाही. मी तुम्हाला छाती ठोक सांगतो. फक्त आपलं चुकतंय कुठं, कधी कधी आपण काय करतो, हिरवा चारा जास्त टाकतो आणि तेही बी एकदम पक्क जास्त पाण्याचा, ज्याचे पानं पातळ आहे, तुम्हाला सांगतो संडास कुठल्या चाऱ्याला लागते, ज्याचे पानं अति पातळ आहे त्यांना संडास लवकर लागते, मग कुठला बी असू द्या.
ज्याचे पानं जाड आहेत त्याच्यानं संडास लागणार नाही. मग यांनी पेरणं लवकर संडास लागती, मेथी का जास्त खाऊ द्या संडास लवकर लागती, शिवरीला तुमची सुबाबळ कवळी खाऊ द्या संडास जास्त लवकर लागती. मग ज्याचं निबर झाड आहे का नाही, निब्बर पानं झालेत, हे ध्यानातच ठेवायचं, निब्बर पानं जास्त झाड ज्याचे झालेत ते टाका, कवळ्या पानाचा अजिबात टाकू नका, नाहीतर पुन्हा ही झंझट होती. एवढं दिवसभरामधलं नियोजन बंधूंनो. आणि पुन्हा मी काय करतो, आल्यानंतर सगळ्या शेळ्यांकडं माझं लक्ष असते. कोण एखादी काही तो कुणाची रुंगली का, कुठली उभारली का कडाला, रोंद करते का, काय करते का, हे तर आपलं डेलीचं रुटीन आहे. त्याच्यामुळं सरासरी माझ्या शेळ्यांना रोग ठीक सरासरी काही होत नाही, कारण मीच काळजी घेतो. त्याप्रमाणे तुम्ही जर ह्या पद्धतीनं जर थोडं रुटीन ठेवलं ना, शेळ्यांना काही जास्त खाऊ लागतंय असं लागतंय, मनात मुळात कल्पना सोडून द्या आणि पॉझिटिव्हली भावना ठेवा. निगेटिव्ह काही खरं नाही, हे काही सांगतंय, फलानं करतंय, बिस्तानं करतंय, हे जर मनात ठेवलं ना तुम्ही जीवनामध्ये सक्सेस होणार नाही. माझं चांगलं आहे तेवढंच घ्या. होऊ शकतं मी तुम्हाला एखादी गप्पा मारली, तुम्ही ते घेऊ नका, तुम्ही दुसऱ्याला विचारा, पण त्याच्यावर तुम्ही काहीतरी थोडं सोल्युशन काढा आणि त्याच्यामध्ये मार्ग तुम्ही काढा ना. समजा आम्ही एखादी गप्पा मारली, ऐकू नका, आमचं चांगलं तेवढंच घ्या. पण एक लक्षात ठेवा, कधी आपल्या शेडमधला प्रगती आपणच करायची असती बरं का. कधी कधी तुम्हाला दुसऱ्याच्या शेळ्या, दुसऱ्याचं shed चांगलं दिसतंय, पण एक लक्षात ठेवा, जी लग्नाची बायको असती ना त्याच्याबरोबरच प्रपंच केला तर चांगला होतोय. तुम्ही जर दुसरं लग्न करण्याचा प्रयत्न कराल, कुठलं दुसऱ्याचं शेडवर मला एखाद्यानं सांगितलं लय ते चांगली जात आहे फलानी आहे, ते घेऊन आला ते तुम्हाला अगोदर फसवते. मी स्वतः फसलेलो आहे एका शेळीमध्ये, कसं फसवलंय काय फसवलंय ह्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे, पण त्याला थोडे मला काय अडकाटी यायले, मला माझ्या पाहुण्यांचं काही प्रेशर आहे, पण ते व्हिडिओ मी 100% सोडणार आहे. मग त्याच्यामुळं तुमच्याच शेडवर चांगलं ब्रीड तयार करा. मी तुम्हाला बोलतोय म्हणून माझ्याकडून माझ्या भरोश्यावर तुम्ही अजिबात राहू नका. तुमच्या ह्याच्यामध्येच काही चांगल्या शेळ्या ठेवायच्या आणि काही बाजूला काढायच्या. एवढं जर केलं ना तुम्ही, स्वतःमध्ये जर हिंमत ठेवली आणि स्वतःमध्ये जर प्रगती करण्याचं जर तुम्ही ठरवलं, मी म्हणतो तुम्हाला लोकांच्या हाताकडे बघायची गरज पडणार नाही. पण आपलं चुकायलंय काय बरं का, आपण आपल्या शेळ्यांकडे निकृष्ट दर्जानं बघतो आणि लोकांच्या शेळ्या, लोकांचं shed त्याच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघतो. ते साप चूक आहे. स्वतःच्याच शेडमध्ये स्वतःच तयार करा, ते 100% सोनं आहे. लोकांचा अंताल 100% पितळ निघणार आहे, पुन्हा बोंबलत बसायची पाळी. त्याच्यामुळं स्वतःमध्ये काय तुमच्यातलं हुन्नर आहे ना ते बाहेर काढा नाही एकदा. मग आणि विशेष करून सांगतो, संकट येणं फार काळाची गरज आहे बरं का. तुम्हाला संकट नाही आलं तर तुम्ही शेळी पालक सुद्धा बनणार नाहीत. संकट 100% यावे. संकट आल्याशिवाय खरं भाजून निघत नाही माणूस.
तर मंडळी, ह्या माझ्या सगळ्या shed चं मी तुम्हाला दाखवलंय. ह्या शेळ्या माझ्या आहेत, ती हौद माझा पाण्या प्यायचा आहे, हा चारासुद्धा माझा आहे. आता ह्याच्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळी अडचण अजून वाटली, वेगळं काही शंका वाटली, एखाद्या माझ्या बंधूला वाटलं हे अजून 8 हात लाकूड 15 हात धलपी काढायला लागलंय, तरी मला 100% विचारा. पण कॉमेंट करत असताना थोडा तरी विचार करा, थोडा विचार करून करा की खरंच आपण म्हणालो ते खरं आहे का, नाही तर उचलायची जीभ लावायची टाळाला, नाचता येईना अंगण वाकडं, असं काय करू नका मंडळी. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून बेल घंटीचं बटन दाबायला विसरू नका, कारण येणारं नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येणार आहे. तर थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.